जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. देशामध्ये बरेचदा असे काही मुद्दे येतात की त्या मुद्द्यावर लोक डावा उजवा हा विचार सोडून एकत्र येऊन सरकारच्या विरोधात उभे ठाकतात. बऱ्याचदा तशी प्रचंड कट्टरता उजव्यांमध्ये पण म्हणजे बऱ्यापैकी आहे, जास्त प्रमाणात नाही आहे. डाव्यांपेक्षा नॅशनलिस्ट लोक, राष्ट्रवादी लोक, उजवी लोक हे अधिक डोळस आणि विवेकवादी असतात आणि हे कोणीच नाकारू शकत नाही. डावे म्हणजे विरोधाला विरोध करतात, विरोधासाठी कुठल्याही थराला जातात. ते मग ते जिहादच्या व्याख्या काय बदलवतील किंवा काहीही करायला काय तयार होतील. म्हणजे जिहादला क्लीन चिट देण्यासाठी ही अत्यंत आत्मघातकी प्रवृत्ती ही डाव्यांमध्ये आहे, ती प्रचंड प्रमाणात आहे की ते नवरा मेला तरी चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे. भविष्यामध्ये ते काहीही करू शकतात. म्हणजे एखाद्या शांतिदूताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी ही घरातील लोकांना हातानं मारून हे सनातनींनी मारलं सांगायला सुद्धा मागं पुढे पाहणार नाही. ही इतक्या नीच वृत्तीची डावी विचारसरणी आपल्या देशामध्ये फोफावत आहे. पण त्यातल्या त्यात मी बघतो आणि आपण सगळे बघतो की उजव्या विचारसरणीचे लोक हे अधिक विवेकी असतात. वंताराच्या प्रकल्पामध्ये सुद्धा मराठा आंदोलनाच्या वेळी लाठीचार्ज जेव्हा झाला होता आणि अशा कित्येक मुद्द्यांमध्ये आणि आता हे नाशिकच्या वृक्षतोडीच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की भाजपाचे कट्टर समर्थक सुद्धा सरकारच्या विरोधात भाष्य करताना दिसतात, प्रचंड कट्टर समर्थक. तर अशा वेळी काय होतं की डाव्यांना ना फार एक जोर येतो, त्यांना असं वाटतं की आता बस सरकार बदलणार आहे किंवा आता बस हिंदू धर्म डुबला, आता झाले, आता सगळे एकत्र झाले, आता आपण बिगुल वाजू शकतो सरकारच्या विरोधात, पर्यावरण धर्माच्या विरोधात, आता बस एक 15-20 दिवसानंतर इथे कम्युनिस्टांची किंवा काँग्रेसची सत्ता प्रस्थापित होणार आहे. हे Niranjan टकलेसारखे बरेचसे टकले आहेत की ज्यांच्या उजाळ आणि निष्पन्न झालेल्या आयुष्यामध्ये अशी जी पालवी फुटते अशा याच्यातून, अशा विषयांमधून. हा Niranjan Takle हा एक नंबर थापाड्या माणूस आहे. याच्या इतिहासाला शेंडा नाही, बूड नाही. कुंभमेळ्याचं शाही स्नान हे अकबरानं सुरू केलं म्हणून त्याला शाही स्नान म्हणतात, ही याची अक्कल आहे. याच्या डोक्यावर केस नाहीत आणि डोक्याच्या आतमध्ये बुद्धी नाही. बुद्धी आहे, बुद्धी नाही असं नाही म्हणू, तर्क खूप चांगले देतो, पण बुद्धीपेक्षा त्याच्या याच्यामध्ये कनिंगनेस, ज्याला म्हणतात धूर्तपणा खूप आहे, प्रचंड धूर्तपणा. त्याला सत्याची जाण नाही. आणि एकच गोष्ट चुकते आहे की तो सगळ्यांना सरसकट म्हणजे सब घोडे 12 टक्के या हिशोबानं तो सरसकट सगळ्यांना मूर्ख समजतो. सावरकरांच्या बाबतीतला इतिहास सांगतानापासून तर ते कुंभमेळ्याचा इतिहास सांगण्यापर्यंत आणि अशा बऱ्याचशा ऐतिहासिक गोष्टी सांगण्या, हा प्रचंड थापा मारतो. त्याला असं वाटते समोर बसलेली मूर्ख आहे, त्यांना काही कळत नाही. आता या प्रकरणामध्ये आपल्या याच्या कुंभमेळ्याच्या तपोवनाच्या वृक्षतोडीच्या प्रकरणामध्ये याला इतका जोर आलाय आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की बाबा आता बस सरकारच्या विरोधामध्ये हे रान पेटलंय. बऱ्याचशा साधू संतांच्या महंतांच्या सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. ते सुद्धा सांगतात की बाबा तपोवनातली वृक्षतोड करून आम्हाला तिथे कुंभमेळा साजरा करायचा नाहीये. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत, जे उजव्या विचारसरणीचे आहेत, त्यातले बरेचसे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर पुढे येऊन या वृक्षतोडीचा विरोध करताना आपल्याला दिसत आहेत. खूप लिहिताना लिहित आहेत की मी भाजपाचा कट्टर समर्थक असूनही, मी प्रचंड धार्मिक असूनही मी या वृक्षतोडीच्या विरोधात आहे. माझे कित्येक नाशिकचे मित्र आहेत जे भाजपासाठी काम करतात, ते संघामध्ये आहेत, सक्रिय आहेत, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये आहेत, सक्रिय आहेत, ते सुद्धा या वृक्षतोडीच्या विरोधामध्ये आपल्याला उतरलेले दिसून येतात. कारण की ते चुकीची गोष्ट आहे नैतिकदृष्ट्या, नीतिशास्त्राच्या दृष्टिकोनातून, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, सगळ्या दृष्टिकोनातून. याचा अर्थ या टकल्यासारख्या चमनच्युतियांनी उठावं आणि आमच्या परंपरांवर, आमच्या प्रगल्भ इतिहासावर, आमच्या समृद्ध इतिहासावर, आमच्या धार्मिक आस्थेवर टीका करावी असं होत नाही. निखिल वागळेसारखा एखादा व्यक्ती येतो आणि तो साधू संतांचा नाही, तो गांजा ओढणाऱ्यांचा, याचा त्याचा उत्सव आहे वगैरे वगैरे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आदिगुरु शंकराचार्यांची जी परंपरा आहे ती परंपरा अद्वैत वेदांताची परंपरा आहे, तीच परंपरा वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य, या प्रणिपात करून दंडवत करणारी आमची जी परंपरा आहे संप्रदायाची, आणि याच संप्रदायामध्ये, याच वेदांताच्या विचारसरणीमध्ये या साधू सज्जनांना, या संन्याशांना स्वतःचं पिंडदान करून संन्यस्त होणारे हे या सगळ्या लोकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते काय करतात, ते गांजा का ओढतात, ते काय, ते तो फार एक वेगळा तो चर्चेचा विषय असू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे हे जे सलिंग संन्यासी आहेत हे या समाजाचा म्हणजे सांसारिक समाजाचा ते भाग नसतात. त्यांचं एक स्वतंत्र जग आहे, त्यांचं एक स्वतंत्र आयाम आहे. शैव, शाक्त, वैष्णव आखाडे आहेत, त्यांचं एक स्वतंत्र फिलॉसॉफी आहे. ती जिवंत राहिली पाहिजे, ती जगली पाहिजे, ती आपल्या देशाची धरोहर आहे, ती परंपरा आहे. अशा उघड्या नागड्या, बौद्धिक उघड्या नागड्या लोकांनी त्यांच्यावर भाष्य करण्याची यांची लायकी नाही, यांची पात्रता नाही आहे.
लाखो जनावरं बकरी ईदच्या दिवशी कापल्या जातात, त्या दिवशी पर्यावरणाचं होणारं नुकसान, त्या मुक्या जनावरांची होणारी कत्तल जर आपल्याला दिसत नसेल आणि झाडांबद्दल आपल्याला एवढी जाणीव, एवढी म्हणजे काय म्हणतात त्याला, कणव आपल्या मनामध्ये दाटलेली आहे की त्याच्या आडून तुम्ही साधू संतांवर आणि या मोठ्या प्रचंड मोठ्या परंपरेवर तुम्ही टीका करताय, तुम्ही फक्त तुमच्या राजकीय पोळ्या भाजताय, तर तुम्ही भाडखाऊ आहात, तुम्ही हरामखोर आहात. इथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बरेच लोक सेपरेट करण्याचा प्रयत्न करतात वारकरी संप्रदायाच्या परंपरेला आणि अशा पद्धतीच्या या कुंभमेळ्यांना किंवा साधू परंपरेला, आणि मग त्याच्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचे दाखले देतात, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू वगैरे. मी खूपदा बोललो की गाथा तुमच्या तोंडचा घास नाही आहे. गाथेमध्ये किंवा ज्ञानेश्वरीमध्ये तुमच्या पात्रता नाहीत, तुमच्या लायक्या नाही आहेत, तुम्ही तिकडे घुसूच नका, तो तुमचा प्रांतच नाही आहे. मग बोलायला गेलो तर खूप काही आहे. मग जगद्गुरु तुकोबारायांच्या शब्दांना जर तुम्ही प्रमाण मानता तर तुम्हाला नागड होऊन पळून जावं लागेल. मग असं असं काही आम्ही सांगू म्हणजे मग त्याच्यामध्ये मग अरे मग नाही हा अभंग प्रक्षिप्त आहे, मग हे आहे ते आहे, मग तुम्ही रडायला लागाल. गाथेच्या तुम्ही आधीच लागू नका, तुमची लायकी नाही आहे, तुमची पात्रता नाही आहे. जसं मी सांगितलेलं आहे की जगद्गुरु तुकोबारायांनी तीर्थ, व्रत या सगळ्या गोष्टींवर ज्या कुठल्या पद्धतीने भाष्य केलेलं आहे, भिक्षांना नव्हे ते अन्न, शब्द नव्हे राम राम. गाथेमध्ये तुम्हाला विरोधाभास दिसतील, पण ते खरोखर ॲक्च्युली ते विरोधाभास नसतात. मी खूपदा बोलतोय की गाथा समजण्यासाठी तुम्हाला ज्ञानाची आवश्यकता नाही, तुम्हाला भावाची आवश्यकता आहे. तुमचा भाव किती शुद्ध आहे त्याच्यावरून तुम्हाला गाथा कशी समजते हे महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुकृपा पाहिजे, गुरुचा अनुग्रह पाहिजे, परंपरा पाहिजे, ऐकून घेण्याची क्षमता पाहिजे, त्या लोकांच्या सेवा आपल्या हातून घडली पाहिजे ज्येष्ठ श्रेष्ठांची, आणि त्यांच्या चरणाशी बसून या गोष्टी समजून घ्यायच्या असतात. PhD करून, शर्टिन करून, अकॅडमिक नॉलेज घेऊन तुम्ही गाथेवर भाष्य करता, तुमच्या लायक्या नाहीत, तुमची पात्रता नाही आहे, तुम्ही त्या फंदात पडू नका. वारकरी संप्रदायाच्या अजिबात फंदात पडू नका, तुमच्या पात्रता नाही आहे. एक मोठे विद्वान संजय सोनावणी मध्यंतरी बोलले होते की तो उत्तरेतला राम आमचा नाही आहे, आम्हाला पंढरपूरचा विठोबा आणि काय Niranjan Takle, विठोबा मला संविधानाचं प्रतीक वाटतो. बाळा, लहान बाळ जन्माला आलं की त्या डोक्यावर केस नसतात, तो टकला असतो, तुझ्या आता पण नाही आहेत. आणि त्या बाळाची आणि तुझी बुद्धी सारखीच आहे when it comes to वारकरी संप्रदाय. विठोबा हा रामाशी संबंध नाही आहे किंवा हे जे बोलताय ना तुम्ही, तर तुम्ही जर का तुझ्या बापानं गाथा वाचली असती तर तुम्हाला समजलं असतं की गाथेमध्ये ठासून अवतारवाद भरलेला आहे, गाथेमध्ये ठासून नारायणाची श्रीहरी विष्णूची स्तुती भरलेली आहे, गाथेमध्ये रास आहे, रास आहे गाथेमध्ये, कृष्णलीला आहे गाथेमध्ये, गाथेमध्ये प्रभू रामचंद्राचं सीताशोक अभंग पूर्ण एक वेगळं त्याच्यावर प्रकरण आहे, सीताशोक अभंग आपल्या बापानं वाचले नाही आणि तिथे तो अयोध्येचाच राम आहे. त्याच्यामुळे आणि जे विठोबाला तू ज्या पद्धतीनं मांडलेलं आहे, ज्या पद्धतीने विठोबाची तू मांडणी केलेली आहे, जगद्गुरु तुकोबारायांनी वारंवार सांगितलेलं आहे, कमरीवर हात ठेवलेला विठोबा म्हणजे तो निशस्त्र आहे आणि तो अहिंसावादी आहे वगैरे वगैरे नाही आहे. तुका म्हणे त्याचे दंड नाही ताडनाचे. जगद्गुरु तुकोबारायांनी भांडणासीच आले त्याचे जीवाचे काय आले, किंवा ज्या भागवत संप्रदायाची स्थापना माऊली ज्ञानोबारायांनी केलेली आहे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, म्हणून या पार्थ हेतू सांडूनी सर्वथा तुझं क्षात्रवृत्ती झुंजिता पाप नाही. त्याच्यामुळे हा विठोबा हा कृष्णच आहे, हा नारायणच आहे, त्याच्या हातात सुदर्शनच आहे. हा विठोबा हा भक्त कल्याणकारी त्याची प्रतिमा आहे. त्याच्यामुळे त्याची जी भक्तांचं कल्याण करणारी म्हणजे कर्कटावरची करकटी ठेवून या त्याची जे ही जी मूर्ती आहे, जी सगुण साकार आहे, युगे 28 विटेवरी उभा, तो भक्तांचं कल्याण करणार आहे. पण भक्त जेव्हा धर्मरक्षणाच्यासाठी सज्ज असतात, आम्ही विठ्ठलाची वीर फोडू कळीकाळाची शिर, तुकाराम तुकाराम म्हणतात थरथर कापे यम. त्याच्यामुळे तुम्ही ज्या व्याख्या बनवता, तुम्ही ज्या धर्माच्या व्याख्या बनवता, कुठलं ज्ञान घेता, तुम्ही काय वाचता, तुम्ही कुठल्या गटारीतलं पाणी पिता आणि कुठल्या गटारीत तुम्ही लोळता, तुम्ही इकडे शिरू नका बाळांनो. हा तुमचा प्रांतच नाही आहे. तुम्ही इकडे येता कशासाठी, तुम्ही धर्मावर भाष्य करता कशासाठी? आणि करायचं असेल तर तुम्ही धर्ममार्तंडांशी चर्चा करा ना. आम्ही शास्त्रार्थाचं आव्हान करतो, मी कोणालाही शास्त्रार्थाचं आव्हान करतो. फक्त माझी एकच अट आहे की प्रेक्षक सुज्ञ असला पाहिजे आणि जजेस जे त्याचे न्याय निर्वाळा करतील ते निष्पक्षपाती असले पाहिजेत आणि बोलण्याची मुभा दिली पाहिजे. काय होतं माहीत आहे का, की तुम्ही जेव्हा पॅनल डिस्कशनमध्ये बोलावता तेव्हा त्या न्यूज अँकरसुद्धा तुमच्या फेवरचे असतात, तुम्हाला बोलू दिल्या जात नाही, तुमचा आवाज दाबला जातो, हे तिथं चिडायला लागतात. काल परवाचं जर तुम्ही बघितलं असेल तर त्या विवेक नावाच्या त्या झिंगूरने पाणी फेकलंय आनंद रंगनाथन यांच्या बाजूला बसलेल्या विद्वानाच्या चेहऱ्यावर. तडफडून उठतात, तडफडतात माशासारखे ते हातपाय मारायला लागतात आणि प्रश्नाची उत्तर नसली की मग एक तर वेड्यासारखं हसायला लागतात किंवा चिडतात किंवा हे करायला लागतात. अशा पद्धतीचं पॅनल डिस्कशन हे मूर्खांचं डिस्कशन, हा शास्त्रार्थ नाही आहे. मी या लोकांना प्रचंड चिडून आणू शकतो, प्रचंड चीड निर्माण करू शकतो. आणि जर मारामाऱ्या करायची त्याच्यासाठी पण आम्ही सज्ज आहे, तुमच्यापेक्षा जास्त बेटर सज्ज आहे आम्ही त्याच्यासाठी. आमचं तिथे कामच आहे. प्रसंगी आम्हाला तेच करावं लागणार आहे. शेवटी शस्त्र आणि शास्त्र हे हातात हात धरून चालतात. पण तसं काय असं तसं सांगा. पण हे असं अर्धवट काहीतरी, ना धड माणूस ना धड बाई, हे मधातलं हिजाळ्यासारखं हे जी वागणूक आहे तुमची, ही जी वर्तणूक आहे, याच्यातून शास्त्रार्थ साध्य होणार नाहीये. अशा लोकांचं ताडणच करणे योग्य आहे, अशा लोकांचा निपात करणं योग्य आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगेचा अर्थ हाच आहे. ह्याच साधू सज्जनांचं आपल्याला संरक्षण करायचं आहे ह्या राक्षसी वृत्तीच्या, म्हणजे या नैतिकतेच्या, या वृक्ष संवर्धनाच्या आडून धर्मावर जी लोक घात करून बसलेली आहेत, धर्माचा घात करण्यासाठी जी लोक सज्जन सज्ज झालेली आहेत. साधू संतांची जी लोक निंदा नालस्ती करताहेत, तुका म्हणे नाही संतांची मर्यादा, निंदे तोच निंदा मायजवा. आणि बऱ्याचदा मी पाहतो की काय आहे ना की खूप चुकीचे विमर्श आपल्या मनामध्ये पेरलेले आहेत. काल परवा एका शिवभक्ताने एका ड्रायव्हरला मारहाण केली आणि मारहाण करताना शिव्या दिल्या. त्या खाली कमेंटमध्ये, तुला शोभतं का, तू शिवरायांचा भक्त आहेस आणि तू शिवरायांचं नाव घेतो आणि तुला शिव्या द्यायला शोभतं. कोण आहे रे तुम्ही भोसडीच्यांना, शिव्या द्यायला शोभतात का? कोण सांगितलं तुम्हाला शिवभक्तांनी शिव्या देऊ नये? काय प्रमाण आहे तुमच्याकडे? हा? अरे इतिहासाचा ई सुद्धा माहिती नाही. काय महाराजांच्या काळात शिव्या नव्हत्या का? हा? काय लिहिलेलं आहे 91 कलमी बखरीमध्ये? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या गांडीत मेख मारली. तुम्ही वाचल्यात का रे बखरी? तुम्ही आदेशपत्र वाचले काय? तुम्हाला रे अरे काय मूर्ख लोक आहात रे तुम्ही. हा, मनानच ठरवताय की बाबा शिव्या द्यायच्या नाहीत, अमुक करायचं नाही, टमुक करायचं नाही, हे करायचं नाही, धर्मरक्षण पण नाही करायचं आहे आम्हाला. हा, शिवरायांनी तर शिवभारतमध्ये जे सांगितलेलं आहे की कल्याण भिवंडीच्या मशिदी पाडल्यात, त्याच्यावर भाष्य करू शकता का तुम्ही? हा, हे नामर्दुमकी, हा हिजळेपणा, हा हाणगेपणा तुमच्यात आला कुठून? येतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे म्हणणार जगद्गुरु तुकोबाराय. आम्हा घरी शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू. ते शब्दांचं शस्त्र करताना जगद्गुरु तुकोबारायांनी गाथेमध्ये शिव्या वापरल्या. तुम्ही कोण आहे रे सांगणार आहे? तुम्ही कोण सर्टिफिकेट देणार आहे तू शिवभक्त आहे का नाही आहे सांगणार आहे? संत साहित्यामध्ये गांडू भडवे रणचडे मर्दोके बेहाल पतिव्रता भूको मरे पेढे खाय छिनाल. मला एका फडक्याचा फोन आला होता, म्हणे दादा तो तुकोबांचा अधिकार आहे, आपण तसं. अरे हे तुकोबांचा अधिकार नाही, तुकोबांचा आदेश आहे तो बाळा. तुकोबांचा आदेश आहे धर्मरक्षण करा. तुकोबांचा आदेश आहे निंदे तोची निंदा, आपल्याला सांगतायत ते निंदा करा आणि तिच्या पुढे शिव्या देतात जगद्गुरु तुकोबाराय. नाही ते आपल्याला शोभत नाही दादा, आपण असं नाही बोलायला पाहिजे. बापरे, यायला तुमच्यासारख्या हाणग्यांनी करायचं का धर्मरक्षण? आता फडक्याचं म्हणजे त्याचं आडनाव फडके होतं. तर फडके आडनावाचे सगळे तसे असतात तसे तसं माझं म्हणणं नाही, कणखरे असतात काही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या लोकांना ठेचलंच पाहिजे. शब्दांनी तर शब्दांनी, शस्त्रांनी तर शस्त्रांनी, जसा प्रसंग येईल. तर हा आपल्या धर्माचा मुद्दा आहे, हा त्या Niranjan टकलेचा मुद्दा नाही. किंवा टकले विरोध करतोय म्हणून त्याच्या विरोधात आपण बोलायचं झाडं तोडा, हा पण काही विवेकाचा प्रश्न नाही. आपण खूप सांभाळून आपली मतं व्यक्त केली पाहिजेत आणि सांभाळून आपण एकत्र येऊन अशा प्रश्नांवर तोडगा काढला पाहिजे. धर्माची थोडीशीही काडीचीही हानी न होऊ देता, म्हणजे कुठल्याही पद्धतीने कॉम्प्रोमाइज न करता, कुठल्याही पद्धतीने त्याच्यामध्ये हे न होता, तडजोड न करता आपण आपलं धर्मरक्षण केलं पाहिजे. धर्मशास्त्राच्या साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली, धर्मशास्त्रांच्या अध्ययनातून. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.